जिद्दीला आत्मविश्वासाचे पंख लावले की अशक्य असा प्रवासही सहज शक्य होतो. याच जिद्दीने ती स्पर्धेत उतरली. तिने तिचा खेळ दाखवला आणि फक्त भारतीयांचीच नाही तर संपूर्ण जगाची मनं जिंकली. ती तिच्या अभूतपूर्व नेमाने तिच्या यशाचा हा नेमही तिला साधता आला. कोणती तिची यशस्वी कामगिरी तिने कुठे दाखवली, तिला ही जिद्द नक्की कुठून मिळाली, पाहूया Prime संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. स्वतःकडे काय कमी आहे हे पाहण्यापेक्षा जर स्वतःतल्या चांगल्या गोष्टींचा शोध घेऊन त्यावर काम केलं तर यश नक्की हाताला येतं. आणि याचाच प्रत्यय देणारी ठरलीये 2024च्या पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत सुवर्ण पदक पटकावणारी Avani Lekhara. ही Avani Lekhara कोण हे आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी जाणून घेऊया पॅरालिम्पिक स्पर्धांचा इतिहास. 100 वर्षांहून अधिक काळापासून खास गुण असणाऱ्या खेळाडूंसाठी या स्पर्धा सुरू करण्यात आल्या आहेत आणि कर्णबधिरांसाठीचे पहिले स्पोर्ट्स क्लब 1888 मध्ये बर्लिनमध्ये आधीच अस्तित्वात होते. पण दुसऱ्या विश्वयुद्धानंतर त्याच्यातील नियमितपणा कमी झाला. युद्धकाळात जखमी झालेल्या मोठ्या संख्येने युद्धातील दिग्गजांना आणि नागरिकांना मदत करणं हा त्यावेळचा खरा उद्देश होता. 1944 मध्ये ब्रिटिश सरकारच्या विनंतीवरून डॉक्टर लुडविग गुटमन यांनी ग्रेट ब्रिटनमधील स्टोक मॅडविले हॉस्पिटलमध्ये पाठीच्या दुखापतींचे केंद्र उघडले आणि कालांतराने पुनर्वसन खेळ, मनोरंजक खेळात आणि नंतर स्पर्धात्मक खेळात विकसित झाला. 29 जुलै 1948 रोजी लंडन 1948 ऑलिम्पिक खेळांच्या उद्घाटन समारंभाच्या दिवशी डॉक्टर गुटमन यांनी व्हीलचेअर ॲथलीटसाठी पहिली स्पर्धा आयोजित केली, ज्याला त्यांनी स्टोक मॅडविले गेम्स असं नाव दिलं. हा पॅरालिम्पिक इतिहासातील एक मैलाचा दगड होता. त्यात 16 जखमी सैनिक आणि तिरंदाजीत भाग घेतलेल्या महिलांचा समावेश होता. 1952 मध्ये डच माजी सैनिक चळवळीत सामील झाले आणि आंतरराष्ट्रीय स्टोक मॅडविले गेम्सची स्थापना झाली. हेच स्टोक मॅडविले गेम्स नंतर पॅरालिम्पिक गेम्स बनले, जे पहिल्यांदा रोम, इटलीमध्ये 1960 मध्ये 23 देशातील 400 ॲथलीट सहभागी झाले होते. तेव्हापासून ते दर 4 वर्षांनी होतात. याच पॅरालिम्पिक स्पर्धेत 2 सुवर्ण पदकं मिळवून इतिहास घडवलाय तो 23 वर्षीय Avani Lekhara हिने. कोण आहे ही? एक नाही तर 2 वेळा सुवर्ण पदक जिंकणारी Avani Lekhara. चला पाहूया. Avani Lekhara ही राजस्थानमधील जयपूरची लेक. तिचा जन्म झाला 8 नोव्हेंबर 2001 रोजी. सगळं काही व्यवस्थित सुरू होतच की 12 वर्षाची असताना तिचा एक भीषण कार अपघात झाला आणि त्यात तिचा पाठीचा कणा दुखवला. कमरेपासून खालचा भाग हा पॅरालाइज झाला आणि आयुष्यात अंधार पसरला. यामुळेच तिला व्हीलचेअरवर आणावं लागलं. आता पूर्ण आयुष्य दुसऱ्यावर अवलंबून राहून काढावं लागणार की काय म्हणून अवनी खचली. हा तिच्या संपूर्ण कुटुंबासाठी एक मोठा धक्का होता. पण तिचे बाबा मात्र खचले नाहीत. त्यांनी तिला प्रेरणा दिली. त्यांनी तिला तिच्यातल्या चांगल्या गोष्टींना प्रोत्साहन द्यायला सांगितलं आणि इथेच तिला तिच्यातली शूटिंगची आवड कळली. अवनीचा नेमबाजीच्या जगात प्रवास सुरू झाला तो भारताचा पहिला वैयक्तिक ऑलिम्पिक सुवर्ण पदक विजेता अभिनव बिंद्रा यांच्याकडून प्रेरणा घेऊन. त्यांच्या कथाने प्रेरित होऊन अवनीने नेमबाजीचा पाठपुरावा करण्याचा निर्णय घेतला. हा एक खेळ ज्यासाठी प्रचंड लक्ष, अचूकता आणि मानसिक बळ आवश्यक आहे.
असं तिच्याकडे भरपूर गुण होते. तिची आईही सावरली. तिच्या आईच्या प्रोत्साहनानेच तिने पहिली रायफल उचलली आणि तिच्या प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली कठोर प्रशिक्षणाला सुरुवात केली. शूटिंगमध्ये तिच्या करिअरची सुरुवात करणं सोपं नव्हतं. अवनीला शारीरिक आव्हाने तसंच अशा तीव्र जीवनात येणाऱ्या मानसिक आणि भावनिक अडथळ्यांवर मात करावी लागली. पण तिचा दृढ निश्चय आणि तिच्या कुटुंबाच्या अतुलनीय पाठिंब्यामुळे तिला पुढे जाण्यास मदत झाली. तिच्या प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली अवनीने नेमबाजीतील तिच्या कौशल्याचा गौरव केला. तिने अगणित तास सराव केला, तिचे तंत्र परिपूर्ण केलं आणि उच्च स्तरावर स्पर्धा करण्यासाठी आवश्यक मानसिक कणखरता देखील विकसित केली. तिच्या जिद्दीच्या जोरावर तिने काहीच काळात राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर स्पर्धांमध्ये प्रवेश केला आणि तिची यशस्वी कामगिरी दाखवून दिली. आतापर्यंत कोणकोणत्या स्पर्धातून तिने यश मिळवलंय यावर थोडीशी नजर टाकूया. 2015 मध्ये तिने प्रशिक्षण सुरू केलं आणि राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत तिने पहिलं सुवर्ण पदक जिंकलं. 2017च्या AIA नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत रौप्य पदक आणि बँकॉक येथील VSPS विश्वचषक स्पर्धेत कांस्य पदक मिळवलं. 2018 मध्ये झालेल्या जागतिक नेमबाजी पॅरास्पोर्ट विश्वचषक स्पर्धेत उल्लेखनीय यश मिळवत तिने 3 सुवर्ण पदकं जिंकली. 2020च्या टोकियो पॅरालिम्पिकमध्ये 10 मीटर एअर रायफलमध्ये 249.6 गुणांसह उभं राहून तिने सुवर्ण जिंकलं आणि पॅरालिम्पिक विक्रम करत जागतिक विक्रमाची बरोबरी केली. तिने त्याच स्पर्धातून 50 मीटर रायफल 3 पोझिशन मध्ये कांस्य पदक जिंकलं आणि एकाच गेम्समध्ये एकाधिक पदके जिंकणारे ती पहिली भारतीय महिला पॅरालिम्पियन बनली. पॅरिस 2024 पॅरालिम्पिकमध्ये तिने महिलांच्या 10 metre air rifle standing SH1 स्पर्धेत तिच्या विजेतेपणाचं यशस्वीपणे रक्षण केलं आणि 247.8च्या नवीन पॅरालिम्पिक विक्रमासह तिचं दुसरं सुवर्ण पदक जिंकलं. या कामगिरीमुळे देवेंद्र झाझरिया यांच्यानंतर 2 सुवर्ण पदकं जिंकणारी ती दुसरी भारतीय पॅरालिम्पियन ठरली आहे. Avani Lekhara भारतीयांसाठी जिद्दीची मशाल ठरली आहे. स्वतःत उणीव असूनही त्याचा बाऊ न करता स्वतःतल्या आत्मविश्वासाच्या जिद्दीवर तिने भारतीयांचं नाव मोठं केलंय. तिच्यातील जिद्दीला मानाचा सलाम. तिच्या या यशाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि विसरू नका Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला. धन्यवाद.